मोहोळ तालुक्यातील घाटणे गावातून एक धक्कादायक माहिती समोर येत आहे. घाटणे गावातील देशमुख परिवारावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. मिळालेल्या माहितीनुसार मनोज देशमुख हे कुटुंबियांसोबत घाटणे येथे राहतात. मनोज देशमुख यांचा मुलगा स्वराज्य हा इयत्ता सातवीमध्ये शिकत असून त्याचे वय वर्ष 13 आहे. रविवार दिनांक 5 जानेवारी रोजी सायंकाळच्या सुमारास हा घरासमोरील उभा असलेला ट्रॅक्टर घेऊन शेताकडे जात होता. यावेळेस स्वराज्य याचा ट्रॅक्टरवरील नियंत्रण सुटल्याने ट्रॅक्टर रस्त्याच्या कडेला असलेल्या विहिरीजवळील चारीमध्ये पलटी झाला. या दरम्यान गावातील काही नागरिकांनी स्वराज्य याला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले, परंतु डॉक्टरांनी त्याला मयत घोषित केले. या अपघाताची मोहोळ पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली आहे व पोलीस पुढील तपास करीत आहेत. 13 वर्षाच्या स्वराज्य याच्या मृत्यूने घाटणे गावातून हळहळ व्यक्त होतीये.